badlapur मध्ये पुन्हा एकदा अल्पवयीन चिमुकलीवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली. एरंजाड गावात सहा वर्षीय चिमुकलीसोबत हा संतापजनक प्रकार घडला असून या प्रकरणी सोळा वर्षीय अल्पवयीन आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेत त्याची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. badlapur पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एरंजाड गावात चौदा जानेवारी रोजी रात्री हा प्रकार घडला. या गावात राहणाऱ्या सोळा वर्षीय युवकानं शेजारी राहणाऱ्या सहा वर्षांच्या चिमुकलीला खेळण्याच्या बहाण्याने कडेवर घेत बस स्टॉपच्या शेजारील निर्जन ठिकाणी नेलं आणि तिथे तिच्याशी अश्लील चाळे केले. यावेळी मुलगी रडू लागल्यानं त्यानं तिला पुन्हा घराजवळ आणून सोडलं. दुसऱ्या दिवशी घाबरलेली मुलगी शाळेत जायला तयार नसल्यानं तिच्या आईनं तिला विश्वासात घेऊन विचारलं असता शेजारच्या दादानं काय काय केलं ते तिनं सांगितलं. यानंतर मुलीच्या आईनं badlapur पश्चिम पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी सोळा वर्षीय अल्पवयीन आरोपी विरोधात पोक्सो आणि ॲट्रोसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतलंय. त्याला न्यायालयापुढे हजर केलं असता न्यायालयानं त्याची चौदा दिवसांसाठी भिवंडीच्या बालसुधारगृहात रवानगी केली. या प्रकरणामुळे बदलापुरात पुन्हा एकदा संताप व्यक्त होऊ लागला असून या प्रकरणाचा तपास जलद गतीने करून आरोपीला लवकरात लवकर शिक्षा ठोठावण्याची मागणी केली जाते. Ekmat news, Badlapur.
Badlapur पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत एरंजाड भागामध्ये एका सोळा वर्षाच्या मुलाने एक मुलगी खेळत असताना तिला बाजूला नेऊन तिला नको त्या ठिकाणी हात लावलेला आहे अशी तक्रार आल्याने आपण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. आपण सदर विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेऊन माननीय भिवंडी न्यायालयासमोर हजर केलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.